होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे गोठून गोठून क्रीम केले, पण तुम्ही मला चक्क देवी म्हणून फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझ्या समजून आहे. कौतुक करत खरे दुःख याचेच तुम्ही मला गृहीत धरता, याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढवावा, सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. माझा वारस सांगतात, माझा वारस सांगतात, त्याच बेईमान झाला. असं होईल मला काय माहीत, मला कुठं पुढचे दिसले होते. मी एका वेगळ्या जगासाठी शिव्या शब्दगडाबरोबर शेणही सुचले. तुमच्या शब्दात सांगायची तर रात्रंदिवस घासले होते, आज मी कसले घाव झेलते. हो, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बांधबाजावर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणते कोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला डिचवले आहे, म्हणूनच तुमच्या भैर्या कानी हे गहाणे घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाईंनो, तुम्ही शिकलात सरव सवरलात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले आहे. अशात पाहून सांगा, मी सावित्रीच्या शब्दाला जाते. तकलादू आणि भंपक स्त्री मुक्तीची नशा तुम्हाला चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होत आहे ते ही फॅशन तुम्हाला चढली आहे. शिकली सरवले सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलले. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मान नको, पान नको, आमचे उपकारही फोडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोड्यांची मन भाषणी सोडू झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीता, धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकून परंपरा बाळीदा. म्हणूनच तुमच्या चिपडल्या डो म्हणूनच तुमच्या चिपडलेल्या डोळ्यात हे अंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. तुम्हालाच काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढितात, तुम्हाला फक्त शाळा काढीत बसायची नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एकदा दुसरा यश शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हॅबेट सारखे डोलते. होय होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.